जर एखादी महिला ती एकटी कुटुंब चालवत असेल कुठल्याही कारणाने, पती वारलेले असतील किंवा एकटी राहण्याचा निर्णय घेतला असेल, डिवोर्सी असेल, तर अशा वेळेला पुरुष मंडळी तिच्या मदतीसाठी नेहमी तत्पर असतात. का तर आणि तसंच तर खरं तर ती चांगली गोष्ट आहे. का तर ती एकटी स्त्री आहे, बिचारी कशी हे करेल, त्यामुळे तिच्यासाठी जे काही होईल ती मदत ते नक्की करतात. मग ती तुमची कलिग असेल, कोणी असेल, कोणी असेल, मैत्रीण असेल. पण जर तीच स्त्री ती तुमची बहीण असेल तर तितकी मदत तुम्ही करता का? कारण बऱ्याचदा हा अनुभव केला जातो की जर समजा अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला माहिती आहे, एकटी स्त्रीने घर चालवायचं म्हणजे सगळ्यात मोठी अडचण येते ती म्हणजे आर्थिक अडचण. जर त्या बहिणीने आपल्या भावाकडे ह्या अपेक्षेने फोन केला किंवा मदत मागितली ना, तर नव्याण्णव टक्के हा रिझल्ट बघायला मिळतो की ते भाऊ म्हणतात, मग आता तुला आम आम्हाला विचारून तुझा नवरा मेला आहे का, तू आमच्यासाठी त्याच्यासोबत वेगळी राहतेस का? आणि असं करून आहे ना त्या महिलेला आणखी कमकुवत केलं जातं. तिला जो एक फायनान्शियल सपोर्ट असतो तो तर दिला जातच नाही, पण त्यावर आपल्या शब्दांमुळे, आपल्या अशा भडक शब्दांमुळे काय होतं माहिती का, तिचं मानसिक संतुलन हालतं आणि मग त्यावेळी तिला असं वाटायला लागतं. आता हे बघा, ही गोष्ट फार प्रामाणिक आणि साहजिक आहे. कुठल्याही स्त्रीला मला असं वाटतं तिचा संसार मोडा असं वाटत नाही. स्वइच्छेनं तर ती काही तिचा नवरा सोडत नाही किंवा नवऱ्याला मरू देत नाही. ते काहीतरी नशिबाचे दोष असतात म्हणून कदाचित ते घडत असेल. आणि त्यावेळेस जर कधी तुम्ही भाऊ म्हणून तिच्या पाठीशी उभे नाही राहिलात तर अशा वेळेला ती फायनान्शियली तर ती डॅमेज होतेच होते, पण ती मेंटली जास्त डॅमेज होते आणि मग तिला सुचत नाही की मी या वेळेला काय करू. कारण की कसं आहे, अशा वेळेला वडील थकलेले असतात, मग वडिलांकडनं ती अपेक्षा करणं जरा हे होतं. मग अशा वेळेला भाऊ हा फार मोठा रोल असतो. ती खंबीरपणे त्याच्याकडनं अपेक्षा ठेवते. तिला असं वाटतं जसं भावाचा संसार सुखी चालला आहे ना, तसं त्याने थोडीशी मदत करावी आणि तुमची मदत, तुमचा तो सपोर्ट तिला खूप जास्त बळ देऊन जातं. ती फार स्ट्रॉंग होते. आणि जे दादाभाऊ अशी मदत करायला नाकारतात ना, मग तुम्हाला माहिती आहे त्यां महिला कुठेतरी भरकटतात किंवा ते काहीतरी चुकीचं टोकाचं पाऊल उचलतात. त्यामुळे जर कधी अशी मदत तुमची हवी असेल तर माझी सर्व दादांना रिक्वेस्ट आहे, प्लीज तुम्ही तुमच्या बहिणीशी पाठीशी अतिशय खंबीरपणे उभे राहा. तिला कुठेही चुकीच्या मार्गात जायचं म्हणजे तिच्या विचार मनामध्ये येऊ देऊ नका. तो कुठलाही निगेटिव्ह विचार असू शकतो, स्वतःला संपवण्याचा असेल, परिवार संपवण्याचा असेल. आणि अनेक वेळा आपण बघतो असं होतंय खूप वेळा, किंवा काहीतरी मग त्यात परपुरुषाकडनं अपेक्षा ठेवायला लागतात. जर तुम्हाला असं खरंच वाटत असेल ना की त्या महिलेने सक्षम व्हावं, तर तिला आर्थिक मदत करा किंवा नका करू, पण तिला मानसिक बळ देण्याचं काम नक्की करा. व्हिडिओ आवडला तर शेअर नक्की करा.